माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता solapur शहरातील होम मैदानावर होणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. भाजप आणि महायुतीकडून लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा धडका लावण्यात आला आहे. solapur शहर मध्यसह solapur शहर उत्तर, दक्षिण solapur, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा तसेच मोहोळ या विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतर्फे कॉर्नर बैठका, गावभेटी, लाभार्थ्यांचे संवाद, मतदारांच्या भेटी सुरू आहेत. यावेळी भाजपा आणि महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असून solapur शहरासह देशाचा सर्वांगीण विकास करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच पाठीशी उभे राहण्याचा निर्धार मतदार वर्गातून व्यक्त होत आहे. याच प्रचाराचा भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता solapur शहरातील होम मैदान येथे करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या solapur शहर जिल्ह्यासह देशाच्या विकासाचे विजन ऐकण्यासाठी सोलापूरकरांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.